नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे कांद्याचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. अकोलामध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक जवळपास अकोला या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढले पाहिजे. चंद्रपूर गंजोडमध्ये सरासरी दोन हजार तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये मार्केट या ठिकाणी आहे. तीन हजार तीनशे क्विंटलची आवक जवळपास चंद्रपूर गंजोडमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभाव मोठी उसळ येणे गरजेचे आहे. यानंतर बघितलं तर मुंबईमध्ये तेरा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी बाराशे जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर तेरा हजार क्विंटल आवक आहे. कराडमध्ये दीडशे क्विंटलची आवक आहे. सरासरी बाराशे जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. दीडशे क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे सोलापूरमध्ये पंधरा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी बाराशे जास्तीत जास्त बावीसशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पुढील काळामध्ये व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.